अहिल्यानगरचा अभिमान केसरिया ॲट the rate हंड्रेडमध्ये डॉक्टर हेडगेवारांची भूमिका हरीश बारस्कर यांनी साकारली. हरीश बारस्करचा राष्ट्रीय पातळीवरील गौरव. झी फाईव्हवर मोठी झेप. अहिल्यानगरचा अभिमान बहुगुणी कलाकार हरीश देवीदास बारस्कर यांनी आर एस एस शताब्दीपूर्ती वर्षानिमित्त झी फाईव्हवर प्रदर्शित होणाऱ्या केसरिया ॲट the rate hundred या भव्य डॉक्युसिरीजमध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची प्रभावी भूमिका साकारली आहे. या उल्लेखनीय कामगिरीचा विशेष सन्मान छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित सोहळ्यात करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हा संचालक वाल्मिकजी कुलकर्णी, पालकमंत्र्यांच्या वतीनं धनश्रीताई विखे पाटील, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष सी ए राजेंद्र काळे हे मान्यवर उपस्थित होते. जयश्री भोंग देशपांडे यांनी घेतलेली प्रकट मुलाखत उपस्थितांना भावूक करून गेली. तसेच अजित पंडित यांनी डॉक्टर हेडगेवारांच्या जीवनावर आधारित गीत सादर करून वातावरण भारावून टाकलं. मोठ्या संख्येने स्वयंसेवकांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमच्या सामूहिक गीतानं करण्यात आला.
जय श्रीराम. मी हरीश देवीदास बारस्कर, मूळचा नगरचा. मागाशी जसं मॅडमनी सांगितलं तसं की घरची कुठलीही पार्श्वभूमी नसताना या क्षेत्रात मी कसा वाढलो आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे तिथं बसलेले राजेंद्र काळे सर, त्यांच्यामुळे मी या क्षेत्रात आलो असं मला म्हणायला सांगायला आवडेल. कारण जाणता राजा त्या महानाट्यामध्ये दोन हजार पाच साली मी पहिल्यांदा रंगमंचावरती काम केलं. त्यावेळी मी कुठल्याही पद्धतीचं स्टेजवरती काम केलेलं नव्हतं. दोन हजार पाच साली मला ती संधी मिळाली आणि ती आज तागायत मी पुढे चालू ठेवली आहे. वडील इरिगेशन खात्यात होते, शेतकरी होते. घरची कशी शेतकरी म्हणूनच ही ओळखच होती आमची. त्यानंतर ग्रॅज्युएशन करत असताना मला पहिल्यांदा जाणता राजा या महानाट्यात काम करण्याची संधी मिळाली. तिथून पुढे मी कधी पहिल्यांदा ती फक्त घरच्यांच्या सपोर्टमुळे. म्हणजे भक्कम पाठिंबा दिल्यामुळे आजपर्यंत मी या क्षेत्रात काम करू शकतोय. बरेच वेळा होतं की नाटक करतोय असं म्हणणारे बाहेरची लोक जास्त असतात की काय करतोय, नाटकं करतोय, खोटं पाण्यात जातात.
आईवडिलांनी हा प्रश्न कधी नाही केला. त्यांनी कायम सपोर्ट केला की तू कर, तुला आवडतंय, या माध्यमात सातत्यानं काम कर. आणि लोकांना जर सांगायचं म्हटलं तर मग लोकांना एक विश्वास कसा बसतो आपल्या कामावर, तर जोपर्यंत तुमचं काम दिसत नाही तोपर्यंत लोकांना त्याची जाणीव होत नाही आणि लोकांना त्याचं कौतुक वाटत नाही.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.